हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कोणती नवीन रेसिपी पाहणार आहोत, चला पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य देखील पाहूयात. तर आज आपण पाहणार आहोत दह्याची कढी. तर किती मस्त दिसते ना कढी, चला पाहूयात लागणारं साहित्य आणि कशा प्रकारे बनवायची आहे ही दह्याची कढी. तर उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत आणि आपल्या शरीराला म्हणजेच आपल्या पोटाला थंडाव्याची खरंच खूप गरज असते. तर उन्हाळ्यामध्ये आता उन्हाळा तर चालू झालेलाच आहे, मार्च महिना ऑलमोस्ट चालू झाला आहे. तर नक्कीही तुम्ही दुपारच्या वेळेस गरमागरम कढी नक्की बनवून पहा. त्यासाठी इथे लागणार आहे आपल्याला दही. शक्यतो तुम्ही दह्याचीच कढी करा, कारण ताकाची कढी एवढी काही खास लागत नाही, कारण त्यामध्ये एवढे पोषक तत्व नसतात. दह्यामध्ये पूर्ण आपले पोषक तत्व असतात, आंबटपणा असतो, ताकामध्ये फक्त पाण्याचा अंश असतो. तर इथे मी चारशे ग्रॅम दह्यामधील अर्ध दही वापरलेलं आहे. याआधी पण मी कढी बनवलेली तेव्हा मी अर्ध दही यूज केलं होतं आणि आता मी राहिलेलं अर्ध शिल्लक दही यूज केलेलं आहे. थोडं शिल्लक ठेवलं कारण मला वाटलं थोडंसं जास्त होईल म्हणून मी दोनशे ग्रॅमला थोडंसं कमी दही घेतलं आहे. दही छान फेटून घ्यायचं, ह्यात काही गुठळ्या वगैरे नसतात तरी पण फेटून घेतलं. आणि आता यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. आता तुमच्याकडे जर एक पेला दही असेल किंवा एक वाटी दही असेल तर त्यामध्ये तुम्ही तीन वाट्या पाणी घालू शकता. एवढ्या प्रमाणात तुम्ही याचं प्रमाण ठेवू शकता. आता तुम्ही पाहताय त्याप्रमाणे मी एक तांब्याभर पाणी या दह्यामध्ये टाकलेलं आहे. आता छान याला मिक्स करून घ्यायचं बघा अशा प्रकारे, कुठेही दह्याची गुठळी राहता कामा नये. मी इथे छान मिक्स करून घेतलं आणि मी नंतर विचार केला हे राहिलेलं दही पण मी इथे यूज करून टाकते, कारण मस्त आंबट दह्याची ही कढी खूप छान लागते. गरमागरम पांढऱ्या भातासोबत किंवा जिरा राईससोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. म्हटलं थोडीशी वेगळी रेसिपी आपण आज चॅनलवरती दाखवूयात म्हणून मी ही कडे कढीची रेसिपी दाखवते. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी फुकट आहेत. आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला पण शेअर करा, जेणेकरून ते देखील ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ही मस्त अशी माझ्या पद्धतीची कढी नक्की बनवून खातील. तर चला पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे मी अशा प्रकारे ह्याला ढवळून घेतले छान. तुमच्याकडे रवी असेल किंवा बीटर असेल त्याने पण तुम्ही फेटू शकता, पण एवढी काही फेटायची गरज लागत नाही. मी इथे छोट्याशा पळीच्या साहाय्याने छान हे फेटून घेतलं. आता हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी करणार आहे वाटणाची तयारी. वाटण काही नाही जास्त लागणार, थोडंसंच वाटण टाकायचं आहे, पण हे वाटण टाकल्यामुळे आपल्या कढीला खरंच खूप छान स्वाद येतो. तर कढी कढई मी ठेवून घेते गॅसवरती कढी बनवण्यासाठी आणि लो फ्लेम करते तोपर्यंत आपली कढी कढई हळूहळू तापून जाईल. कढई आणि कढी यामध्ये खरंच कन्फ्युजन झालं, सॉरी त्यासाठी. चला इथे वाटण बनवूयात. इथे मी कोथिंबीरचे देठ घेतले, तुम्ही पाहू शकता, आणि थोडी थोडी कोथिंबीरची पानं आहेत, माझ्याकडे होती ना एक्स्ट्राची, म्हणून मी जी कढी कोथिंबीरची देठं आहेत ती घेतली आणि जी तुम्हाला शेवटी दाखवलेली कोथिंबीर आहे ती मी वापरणार आहे वरून टाकण्यासाठी. इथे मी चार पाच मिरच्या घेतल्या हिरव्या, तुम्हाला जसं तिखट आवडते त्याप्रमाणे घेऊ शकता. आणि इथे मी अद्रकचा छोटासा तुकडा टाकून घेतला आणि इथे मी हे ओलं वाटण करणार आहे, म्हणजेच ओल्या खोबऱ्याचं. तर हा आता फोडून घेऊयात आपण, मस्तपैकी याला फोडून घ्यायचं आणि ह्याचे काप टाकायचे ओल्या खोबऱ्याचे. आता ओलं खोबरं तर मी हे वाटीतून काढून घेतलं, ह्याचे काप करून घेतले छान बारीक बारीक आणि हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. आणि मेन गोष्ट तर मी विसरलेच होते, तो म्हणजेच लसूण. तर परत मिक्सरचं भांडं उघडून घेतलं आणि लसूण टाकून घेतला. तर लसणाच्या कुड्या, मिरची तुम्हाला हवी तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. फक्त हळद घालून आपल्याला ही कढी बनवायची आहे, पण इथे हे वाटण लागणार आहे. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. वाटण तयार आहे. मग आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं. त्यानंतर आपले मसाल्याच्या डब्यातील मसाले ते काही आपल्याला लागणार नाही, फक्त हिंग, जिरे, मोहरी हे मी वापरणार आहे. इथे जिरे आहेत आणि पलीकडे मोठी मोहरी आहे. मी या कढीसाठी मोठी मोहरी वापरते आणि माझा कढीपत्ता खरंच संपला होता म्हणून मी माझ्या कुंडीतील कढीपत्ता वापरला. तर चला आता क-, कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत, कढीपत्त्याची पानं टाकायची, मस्त तडतडून वरती उडतात. मोहरी टाकायची एक चमचाभर, मोहरी छान तडतडली. मोहरी थोडी मी जास्त टाकते कारण खरंच खूप आवडते आम्हाला जिरे आणि मोहरीची ही फोडणी. आणि कढीपत्ता हा गावठी कढीपत्ता आहे, म्हणजे देशी कढीपत्ता, त्यामुळे वास पण खरंच खूप छान येतो. अ, माझ्या कढीपत्त्याच्या झाडाला थोडी बारीक बारीक पानं होती, पण काही हरकत नाही, त्यात स्वाद उतरण्याशी मतलब. तर चला कढीपत्त्याची पानं टाकली, जिरे टाकून घेतले, मोहरी टाकून घेतली, थोडंसं हिंग टाकायचं फोडणीतच, ज्यामुळे आपल्या कढीला छान चव येते. तर तुम्ही कशाची कढी बनवता, म्हणजेच ताकाची बनवता की दह्याची बनवता, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आपलं कमेंट बॉक्स ऑन आहे, तुमचा प्रतिसाद पण मला कळवायला अजिबात विसरू नका. आणि इथे मी मिक्सरच्या भांड्यातील तयार केलेलं वाटण टाकून घेतले. आता हे भांड्याला लागलेलं वाटण देखील आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कुठे वाया घालवायचं नाही. हे वाटण खरंच खूप छान लागतं कढीसाठी. ओल्या खोबऱ्याचं वाटण, जर ओलं खोबरं असेल ना तर नक्की ओल्या खोबऱ्याचं वाटण करा, नाही तर आपलं ठरलेलंच आहे वाळं खोबरं म्हणजे सुकं खोबरं, पण ओलं खोबरं असेल ना तर ओलं खोबरं वापरायचं. खूप छान टेस्ट येते कढीला आणि नक्की एकदा घरी बनवून पहा ही कढी. आता मसाला छान मिक्स करून घ्यायचा. बघा मी दाखवते त्याप्रमाणे. मी इथे लो फ्लेम ठेवलेला आहे, अजिबात हाय फ्लेम वगैरे कुठेही केलेला नाही आहे, कारण आपल्याला काही तेल सुटेपर्यंत परतून नाही घ्यायचं आहे.
कारण आपली ही ग्रेव्ही टाईपची भाजी नाही. इथे मी मीठ टाकून घेतलं आहे. आणि हो, आता खूप जणांचे प्रश्न असतात की आमची कढी फुटते वगैरे वगैरे आणि बरंच काही. तर दाखवते तुम्हाला कशी फुटते तुमची कढी. माझी तर फुटत नाही, तुमची फुटत असेल तर काय तर मिस्टेक होत असेल. तर चला पाहूयात कशा प्रकारे बनवायची. पुढे मीठ टाकून घेतलं आणि बघा आता मस्त आपलं वाटण शिजल्यासारखं जाणवते, कारण बुडबुडे येत आहेत वरती. आता इथे मी हळद टाकून घेतली आहे. इथे मी अर्धा चमचा हळद टाकली. ही माझी घरगुती हळद आहे, हळकुंड्याची बनवलेली, त्यामुळे हिला कलर जास्त येतो. तुम्ही तुमची कशी बाजाराची असेल तर थोडी जास्त टाका. त्यानंतर थोडीशी धने पावडर टाकून घेतली, कारण धने पावडर किंवा कोथिंबीर ही आपल्या शरीराला थंडावा देते आणि ऑफकोर्स दही वापरले म्हणजे थंडावा तर आपल्या शरीराला भेटणारच आहे, पण तरीही ॲडिशनल आपण धने पावडर वगैरे आहे म्हणून टाकतो, कारण ही आपली पिवळी हळदीची कढी आहे त्यामुळे. तर इथे मसाला मी छान हलवून घेतला आहे. आता यामध्ये काय करायचं आपल्याला माहिती आहे का, दह्याचं पाणी अजिबात टाकायचं नाही आहे स्टार्टिंगला. यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी या वाटणामध्ये ॲड करायचं आहे, कारण आपल्या दह्याचं जे पाणी आहे, आपण दह्यामध्ये पाणी मिक्स करून ठेवलेला जो पातेला आहे ते पातेलं म्हणजेच दह्याचं मिसळलेलं पाणी, घोट घोटून घेतलेलं पाणी, ते जर आपण यामध्ये टाकलं ना तर काय होईल, आपली कढी फुटली जाईल. तशी पण कढी काय फुटत नाही, तर काय माहिती काय काय लोकांची कशी काय फुटते. आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी इथे मिक्सरच्या भांड्यातील पाणी टाकून घेतलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी येईपर्यंत आपण याची वाट पाहणार आहोत, म्हणजेच वेट करणार आहोत उकळी येईपर्यंत. हे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या या पाण्याला आणि मिश्रणाला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते, लहान लहान थोडी थोडी उकळी फुटत आलेली आहे. हा बघा दिसते तुम्हाला इथे. आता काय करायचं आहे, हे आपलं फेटलेलं दही आहे ना पाण्यासोबत, ते टाकून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेम ठेवायचा. हे दहीचं पाणी टाकल्यानंतर हाय फ्लेम ठेवायचा. फक्त काय करायचं, उकळी येऊ द्यायची नाही, कारण आपण हलवत राहायचं, सतत ढवळत राहायचं जेव्हा आपण हे दह्याचं पाणी टाकणार आहोत तेव्हा. याने काय होतं, जेव्हा आपली कढी उकळते तेव्हा तिला आपण हलवत राहिल्यामुळे ती कुठेही फुटत नाही, तिला हलवत हलवत राहायचं. तर अशा प्रकारे जुन्या पद्धतीत जर कढी तुम्ही पाहिली तर त्यावेळेस कढीला उकळी येऊच देत नव्हते, म्हणजे हाय फ्लेम ठेवून हलवून हलवून घ्यायचे आणि उकळी येते असं म्हणताच तिला खाली उतरून खाण्यासाठी तयार व्हायची, ती म्हणजेच आपली कढी. तर मी पण अशा प्रकारेच करते, पण थोडीशी मी पद्धत वेगळी यूज करते इथे, कारण मला असं वाटतं की ती शिजली पाहिजे. यासाठी मी काय करते, हिला हाय फ्लेम करून मस्त ढवळत राहते जोपर्यंत तिला उकळी येत नाही तोपर्यंत. आणि उकळी आली तरी माझी कढी फुटत नाही. तुम्ही पाहताय त्याप्रमाणे जर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर कढी बनवली तर तुमची कढी एक नंबर होणार, हे शंभर टक्के.
तर अशा प्रकारे काय करायचं, हलवत राहायचं. तर मी तुम्हाला दाखवते शेवटी उकळी येते ते. माझा हाय फ्लेम आहे गॅसचा बर्नर, तुम्हाला मी दाखवते बघा. हाय फ्लेम आहे, हाय फ्लेमवरती मस्त मी हिला ढवळत राहणार आहे. तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा, आपली कढी कशी टेस्टी होते ते. आणि मी इथे भात वगैरे बनवलेला आहे, पांढरा भात असतो ना तो भात बनवायचा, मस्त गरमागरम कढीसोबत खाऊ शकता. तर चला आता तुम्हाला उकळ्यापर्यंत दाखवते, तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओला. तर आपली कढी ही ऑलमोस्ट तयार झालेली आहे आणि इथे आपल्या कढीला उकळी येण्यासाठी काही सेकंदच फक्त बाकी आहेत. तुम्ही पाहिल्याप्रमाणे मी इथे कुठेही कढी मोकळी सोडलेली नाही आहे, तिला पळीने हलवत राहिलेलं आहे कंटिन्यू मी.
यासाठी हलवायचं आहे कारण आपली कढी कुठेही फुटायला नको आहे म्हणून. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की कढी बनवून पहा. आता कढीला उकळी यायला लागले बारीक बारीक. मग आपण यावरती कोथिंबीर टाकणार आहोत. तुम्ही ही कढी भातासोबत, गरमागरम चपातीसोबत, पोळीसोबत जे काय असेल ते त्यासोबत खाऊ शकता. एक नंबर लागते. दुपारच्या वेळेस करायची मस्त पिवळी कढी, त्यासोबत गरमागरम भात, आहा एक नंबरच. आता कढीला तुम्ही पाहता पाहताय त्याप्रमाणे उकळी आली आणि कुठेही माझी कढी फुटलेली नाही आहे. काय माहिती लोकांची कढी कशी काय फुटते. तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा बनवून पहा, तुमची कढी अजिबात फुटणार नाही. वरून मस्त अशी हिरवीगार कट केलेली मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आणि जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर हळद थोडीशी कमी टाकली तरी पण चालेल, काही हरकत नाही. छान लागते कढी, मस्त आंबट गोड, चव एकदम भन्नाट लागते. मी दुपारच्या वेळेस बनवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्या आपली मस्त अशी दह्याची कढी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि नक्की एकदा बनवून पहा. ही आपली कढीची रेसिपी. तर मस्त अशी दुपारच्या वेळेस मी कढी बनवली आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.